आज नत्र पुरवणारं रासायनिक खत म्हणजे युरिया जर बाजारात कमी असेल तर कृषी सेवा केंद्रासमोर शेतकऱ्यांच्या रांगा आपल्याला दिसतात किंवा तो जर मिळालाच नाही तर त्यासाठी मोठमोठी आंदोलनंसुद्धा होताना दिसतात. नमस्कार, मी संतोष वाळके, नोडल अधिकारी स्मार्ट प्रकल्प तथा कृषी उपसंचालक वाशिम. शेतकरी बंधूंनो, आपल्या शेतात रासायनिक खताद्वारे आपण सर्वात जास्त कोणता घटक देत असतो तर ते आहे नत्र. आणि त्यामुळे आज आपण या नत्राविषयी समजून घेऊ. एकोणीसशे साठच्या दशकानंतर रासायनिक खताद्वारे पिकाला नत्र देण्याची सुरुवात झाली. आपल्या भागात किंवा गावात यायला कदाचित एकोणीसशे सत्तर किंवा एकोणीसशे ऐंशी उजाडलं असेल. आज नत्र पुरवणारं रासायनिक खत म्हणजे युरिया जर बाजारात कमी असेल तर कृषी सेवा केंद्रासमोर शेतकऱ्यांच्या रांगा आपल्याला दिसतात किंवा तो जर मिळालाच नाही तर त्यासाठी मोठमोठी आंदोलनंसुद्धा होताना दिसतात. एवढं महत्त्व आज ह्या रासायनिक खताला आपल्या शेतीमध्ये आलेलं आहे, बरोबर? शेतकरी बंधूंनो, हा जो नत्र आहे ना तो हवेमध्ये ॲक्च्युली अठ्याहत्तर टक्के आहे, परंतु तो एन टू स्वरूपात म्हणजे वायू स्वरूपात असल्यामुळे तो रिॲक्टिव्ह नाही आणि त्यामुळे आपल्या पिकाच्या कामाचा पण नाही. आपण आपल्या शेतात सोयाबीन, चना, मूग, वाटाणा इत्यादी द्विदल पिकाच्या मुळावर रायझोबियमच्या गाठी आपण पाहिल्या असतील आणि त्या गाठीमध्ये असलेले जीवाणू हा जो हवेमध्ये जो नत्र आहे एन टू स्वरूपात त्याला शोषून घेण्याचं आणि आपल्या पिकाला पाहिजे त्या स्वरूपात देण्याचं काम करतात, म्हणजे नत्र स्थिरीकरणाचं काम करतात. आणि म्हणून आपण ह्या प्रकारच्या पिकांना नायट्रोजन फिक्सर क्रॉपसुद्धा म्हणतो. आणि त्यामुळे काय होतं की ही पिकं जर आपण आपल्या शेतामध्ये घेतो तर जमिनीतील नत्राचं प्रमाण वाढतं. वनस्पतीमध्ये ह्या नत्राचं रूपांतर प्रोटीनमध्ये होतं आणि त्यामुळे झाडांची वाढ होते. आणि दुसरं, त्यापासून हरितद्रव्य तयार होऊन प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारा झाडामध्ये अन्न निर्मिती होते, जे आपण आज अन्न खातोय. त्यामुळे आधीच्या काळी हे जे नत्र स्थिरीकरण करणारी जी पिकं आहेत जसं मूग, उडीद, वाटाणा ही इतर पिकासोबत आंतरपीक म्हणून घेतल्या जात होती किंवा इतर पिकासोबत याची फेरपालट आपण करत होतो आणि ज्यामुळे जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात नत्र साठवून ठेवला जात होता, नत्राचं स्थिरीकरण केलं जात होतं आणि इतर पिकाची गरज या साठवलेल्या स्थिरीकरण केलेल्या नत्रामधून भागवल्या जात होती. म्हणजे नत्र स्थिरीकरण प्रक्रिया ही जीवाणूद्वारा नैसर्गिकरित्या होत असते हे आपल्या लक्षात आलं असेल. परंतु मात्र आज आपण पिकाला नत्र पुरवण्याचं काम युरियासारख्या रासायनिक खताद्वारा सहज आणि सुलभतेनं करतो. मग जर आपण सहज आणि सुलभतेनं रासायनिक खताद्वारा हे नत्र जर पिकाला देत असेल तर का बरं या जीवाणूबाबत बोलतोय?
किंवा त्यांचा वापर करण्यासाठी शेतकऱ्यांना वारंवार का सांगतो, असा पण प्रश्न आपल्याला पडला असेल. आणि या प्रश्नाचं उत्तर समजून घेण्यासाठी शेतकरी बंधूंनो, हे समजण्यासाठी आपल्याला प्रथम नत्र स्थिरीकरण कशा प्रकारे होत असते हे समजून घेणं खूप आवश्यक आहे. आणि हे नत्र स्थिरीकरण कसं होतं यासाठी आपल्याला आणखीन पुढे जाऊन हे नत्राची सायकल पण समजून घेणं आवश्यक आहे, म्हणजे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर मिळेल. त्यामुळे प्रथम आपण नत्राची सायकल समजून घेऊ. नत्राचं चक्र कसं आहे ते समजून घेऊ. आपल्या सर्वांना माहिती आहे की पृथ्वीच्या वातावरणामध्ये अठ्याहत्तर पॉईंट झिरो आठ टक्के नत्र आहे, वीस पॉईंट चौऱ्याण्णव टक्के ऑक्सिजन आहे. म्हणजे नव्याण्णव टक्क्यामध्ये हे दोन वायू येतात आणि उरलेल्या एक टक्क्यामध्ये इतर सर्व हवेतील घटक येतात. वातावरणामध्ये आपल्या मोठ्या प्रमाणात असलेला हा जो नत्र आहे त्यामध्ये दोन ॲटम असतात आणि ते तीन बॉन्डनं बांधलेला असल्यामुळं तो कोणत्याही रिॲक्शनमध्ये सहभागी होत नाही आणि त्यामुळे तो वातावरणातील जो नत्र आहे ना तो पिकाच्या कामाचा नाही. वनस्पती त्या नत्राचा उपयोग करून घेऊ शकत नाही. आपल्याला तो हवेतील नत्र पिकाला उपलब्ध करून देण्यासाठी विविध प्रकारच्या जीवाणूंची आवश्यकता असते आणि आपल्या जमिनीमध्ये असलेले यातील काही जीवाणू हे वातावरणातील नत्राचं म्हणजे एन टूचं सेवन करतात आणि अमोनियाच्या स्वरूपात तो नत्र बाहेर सोडतात. त्यानंतर ह्या अमोनियाला परत दुसरे जीवाणू खातात आणि नायट्राईट स्वरूपातील नत्र बाहेर सोडतात. हा नायट्राईट स्वरूपातील नत्र परत तिसऱ्या जीवाणूचं अन्न आहे आणि तिसऱ्या प्रकारचे जीवाणू ह्या नायट्राईट स्वरूपातील नत्र खातात आणि नायट्रेट स्वरूपात नत्र बाहेर सोडतात. म्हणजे आपण पाहिलं की हवेमध्ये जो एन टू स्वरूपातील नत्र होता तो जमिनीमध्ये अमोनिया, नायट्राईट आणि नायट्रेट या तिन्ही स्वरूपामध्ये उपलब्ध करून देण्याचं काम ही जीवाणू करतात आणि या तिन्ही स्वरूपातील नत्र झाडं घेऊ शकतात. परंतु या तिन्हीपैकी सर्वात महत्त्वाचा आणि पिकाला सहज उपलब्ध होणारा फॉर्म म्हणजे नायट्रेट. आता ह्या स्वरूपातील नत्र जर आपल्या झाडाच्या मुळाजवळ असेल तर आपलं झाड काय करतं, तर त्या मुळाद्वारा त्याला डायरेक्ट घेऊ शकतं. परंतु बहुतेक वेळा हे मुळाच्या आजूबाजूला असलेल्या ज्या फंज्या आहेत, जे बुरशीचं झाड आहे, त्यावर ह्या नत्राचं वहन अवलंबून असतं. त्या मुळाच्या आजूबाजूला असलेल्या बुरशी या नत्राला झाडाच्या मुळापर्यंत वहन करण्याचं काम करतात आणि त्या मोबदल्यात मग झाडसुद्धा काय करतं, तर त्याच्या मुळाद्वारे जे कार्बोहायड्रेट्स आहेत, जी साखर आहे, जी जमिनीमध्ये सोडल्या जाते, त्यावर ह्या बुरशी जगतात.
झाडाचा पालापाचोळा तसंच इतर अवशेषामध्ये सुद्धा नायट्रोजन मोठ्या प्रमाणात असतो आणि ते झाडाचे अवशेष जेव्हा जमिनीवर पडतात तर तेव्हा जीवाणूद्वारा त्याचे विघटन होऊन कुजल्यानंतर त्याला जमिनीतील गांडूळ खातात आणि गांडुळाच्या विष्ठेद्वारा ते जमिनीत खोल सर्वत्र मिक्स केलं जातं आणि त्यातील नत्र परत ह्या मायक्रो ऑर्गॅनिझमद्वारा पिकाला पाहिजे त्या स्वरूपात उपलब्ध करून देण्याचं काम केलं जातं. तसंच आपल्या पिकाची जेव्हा आपण कापणी करतो तेव्हा सुद्धा जमिनीमध्ये खाली राहिलेल्या मुळामध्ये असलेला नत्र परत जमिनीमध्ये साठवला जातो. परंतु जेव्हा पाऊस पडतो किंवा आपण पिकाला पाणी देतो तेव्हा जमिनीमध्ये उपलब्ध असलेला हा मुक्त नत्र त्या पाण्यामध्ये मिसळतो, सहज मिसळतो आणि आपल्या शेतातून तो बाहेर वाहत जातो. तसं जमिनीतील काही नत्राचा गॅस तयार होऊन तो परत हवेत मिसळतो किंवा आपल्या जमिनीत जर हवा खेळती नसेल तर त्या ठिकाणी ऑक्सिजनची कमतरता असते आणि त्या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारचे ॲनारोबिक बॅक्टेरिया या नायट्रेटवर जगतात आणि गॅसच्या स्वरूपात तो परत नत्र हवेमध्ये सोडला जातो. शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी एक गोष्ट मला आपल्या लक्षात आणून द्यायची आहे आणि ती म्हणजे की ही जी प्रक्रिया आहे डिनायट्रिफिकेशनची किंवा नत्र लॉस होण्याची, ही फक्त लूज किंवा मुक्त नत्राच्या बाबतीतच होते. जमिनीतील फक्त मुक्त नत्रच गॅस स्वरूपात बाहेर जाऊ शकतो किंवा पाण्याद्वारे आपल्या शेतातून बाहेर जाऊ शकतो. जमिनीतील जीवजंतूमध्ये साठवलेल्या नत्राच्या बाबतीत मात्र असं होत नाही. तो नत्र तिथंच राहतो, त्याचा ऱ्हास होत नाही. म्हणजे आपल्याला इथं कळालं असेल की नत्राच्या सायकलमध्ये जमिनीतील या जीवांचा खूप मोठा वाटा आहे. त्या जमिनीतील असंख्य जीवावर ह्या नत्राचं चक्र अवलंबून आहे. इथं आणखीन एक गोष्ट आपल्याला कळाली असेल की द्विदल धान्याची पिकं नत्र स्थिरीकरणाचं काम करतात असं जे आपण आतापर्यंत बोलत होतो ते सुद्धा खरं नाही. ही पिकं फक्त काय करतात तर नत्र स्थिरीकरण करणाऱ्या जीवाणूसाठी एक निवासाची व्यवस्था निर्माण करतात, एक हॅबिटॅट निर्माण करतात आणि त्या ठिकाणी निवासाची व्यवस्था होत असल्यामुळं हे जीवाणूंची संख्या तिथं वाढते आणि ते जीवाणू नत्राचं स्थिरीकरण करतात. आपण जर आपल्या शेतात प्रत्यक्ष बघितलं तर आपल्याला दिसेल की द्विदल धान्याच्या मुळावर छोट्या छोट्या गाठी असतात आणि त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नत्र स्थिरीकरण करणारे जीवाणू राहतात. ह्या जीवाणूद्वारा जो अमोनिया तयार करण्यात येतो तो हळुवारपणे जमिनीमध्ये सोडला जातो आणि त्याचा वापर जमिनीतील दुसरे जीव करतात. जेव्हा झाड मरतं तेव्हा जमिनीतील जीवाणू त्याचं विघटन करून जमिनीमध्ये पसरवतात आणि या सहयोगी जीवाणूंची संख्या मोठ्या प्रमाणात वाढून ते पिकाची भविष्यातील जी नत्राची गरज आहे ती भागवण्याचं काम करतात. परंतु शेतकरी बंधूंनो, जेव्हा आपण या नत्राची गरज भागवण्यासाठी रासायनिक खत वापरतो तेव्हा नेमकं तिथं काय होतं हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
म्हणजे हे दुष्परिणाम कशा प्रकारे होतात ते पण आपल्याला कळेल. बघा, मग आपण पाहिलं की जमिनीतील मुक्त नत्र हा फक्त पाण्याद्वारा आपल्या शेताच्या बाहेर जाऊ शकतो किंवा जात असतो आणि पुढे नदी नाल्यामध्ये जातो आणि तिथं आवश्यकतेपेक्षा जास्त शेवाळाचं प्रमाण वाढतं आणि त्यामुळे सर्व परिसंस्थेला त्याचा अडथळा पण बनतो. परंतु हे फक्त जमिनीतील मुक्त नत्राच्या बाबतीत होत असतं. मायक्रो ऑर्गॅनिझम किंवा इतर सजीव तसेच त्यांच्या अवशेषामध्ये साठवलेल्या नत्राच्या बाबतीत मात्र असं होत नाही. आता आपण या रासायनिक खताद्वारा जमिनीमध्ये देत असलेला नत्र हा प्युअर म्हणजे मुक्त नत्र असतो आणि रासायनिक खत दिल्यानंतर जेव्हा पिकाला पाणी दिलं जातं किंवा जोराचा पाऊस पडतो तर तेव्हा काय होतो, हा रासायनिक खताद्वारा दिलेला मुक्त नत्र पाण्यासोबत वाहत जाऊन पाण्यामध्ये प्रदूषण निर्माण करतो. ह्या मुक्त नत्र जेव्हा पाण्यामध्ये जातो तर त्या ठिकाणी वॉटर पोल्युशन वाढतं. तसंच या मुक्त नत्राचं व्होलाटलायझेशन लवकर होतं, म्हणजे वाफ होऊन तो हवेत निघून जात असताना मोठ्या प्रमाणात नायट्रस ऑक्साईड हा ग्रीन हाऊस गॅस वातावरणामध्ये सोडला जातो, त्यामुळे आपली हवा सुद्धा प्रदूषित होते. शेतकरी बंधूंनो, एवढ्या पुरतंच हे मर्यादित राहतं असं नाही आहे. हा मुक्त स्वरूपातील नत्र गांडुळासाठी सुद्धा खूप हानिकारक असतो. त्यामुळे ज्या ठिकाणी आपण रासायनिक खत देतो त्या ठिकाणी हे गांडूळ एकतर मरतात किंवा तिथून निघून जातात. सोबतच मी आधी जसं सांगितलं की झाडाच्या मुळाभोवती बुरशी असतात जी अन्नद्रव्य वहनाचं काम करतात, तर या झाडाच्या मुळाभोवती असलेल्या उपयोगी बुरशीला सुद्धा हा मुक्त नत्र हे रासायनिक खत डिस्टर्ब करण्याचं काम करतात. सोबतच हे रासायनिक खत दिल्यामुळे जमिनीचा सामू म्हणजे पी एच सुद्धा बदलते आणि त्यामुळे ह्या जीवाणूंसाठी सुरक्षित वातावरण हॅबिटॅट तिथं राहत नसल्यामुळे जीवाणूंची संख्या कमी होते. थोडक्यात सांगायचं म्हणजे ह्या रासायनिक खतामुळं आपली जमीन निर्जीव बनते, तिथले सजीव कमी होतात. आणि मग जेव्हा जमिनीतील शिल्लक राहिलेला जो नत्र आहे ती झाडं घेऊन टाकतात किंवा पाण्याद्वारा तिथून निघून जातो आणि त्या ठिकाणी झाडाला लागणारा जो अधिकचा नत्र आहे त्याची जी गरज भागवायची ती गरज भागवण्यासाठी तिथं जीवाणू मदत करायला शिल्लक नसतात, कारण संख्या त्यांची कमी झालेली आहे. ह्या पिकाला लागणाऱ्या अधिकच्या नत्राची गरज भागवण्यासाठी मग आपल्याला काय करावं लागतं, तर आणखीन रासायनिक खत द्यावं लागतं. परंतु अशा प्रकारे रासायनिक खताच्या वाढत्या वापरामुळं हा प्रॉब्लेम अधिकच जटिल होत जातोय. याची उदाहरणं म्हणजे आज आपल्याला पंजाब, उत्तर प्रदेश सारख्या शंभर टक्के इरिगेटेड प्रदेशात अनेक ठिकाणी ह्या रासायनिक खताच्या वापरामुळं जमिनी निर्जीव झालेल्या दिसतील.
आपल्याला अनेक अशी उदाहरणं बघायला मिळतील. बरं, हे जीवाणू आपल्या पिकाच्या मुळाला नत्र पुरवण्यासोबतच इतरही महत्त्वाची कामं करायची, जसं की जमिनीची रासायनिक आणि भौतिक गुणधर्मसुद्धा मेंटेन राहायचे. त्यावर सुद्धा या सगळ्या गोष्टीचा प्रभाव पडतो. मुळाजवळ असलेली बुरशी जी मुळापर्यंत पिकाला लागणारी जी इतर मूलद्रव्य आहेत, जसं स्फुरद, पाला, सल्फर इत्यादी, ते सुद्धा पुरवण्याचं काम करायची. आता ती बुरशी तिथं नसल्यामुळे त्यांचं सुद्धा वहन बंद झालं आणि त्यामुळे आता इतर मूलद्रव्याची सुद्धा गरज आपल्याला पडायला लागली किंवा कमी भासायला लागली. आणि आपण मग आता काय करायला लागलं तर इतर मूलद्रव्यसुद्धा खतातून द्यायला सुरुवात झाली. आता आपण सगळ्याच प्रकारची खतं, सूक्ष्म मूलद्रव्यसुद्धा घ्यायला लागलो, कारण आपल्याला वाटतं ती पण कमी आहे. बरोबर? शेतकरी बंधूंनो, आपण ह्या जीवाणूंच्या आधारावर स्वावलंबी आणि शाश्वत शेतीच्या सोबत न जाता फक्त मुक्त स्वरूपातील अन्नद्रव्य रासायनिक खताद्वारा पिकाला देत असताना ना फक्त आपला खर्च आपण मोठ्या प्रमाणात वाढवत आहे, तर आपल्या जमिनीला हळूहळू आपण निर्जीव बनवण्याचं काम सुद्धा आपण करत आहोत. पाण्यामध्ये विष मिसळल्या जाऊन वातावरण बदल सुद्धा होत आहेत. आणि आता ह्या क्लायमेट चेंजमुळं होणाऱ्या परिणामाची आता सर्वत्र चर्चा होताना आपल्याला दिसतं. अवेळी पाऊस येतोय किंवा ॲसिडिक पाऊस पडतोय, एखादा पाऊस येतोय आणि आपले पिकं करपतायत, असे अनेक दुष्परिणाम आपण बघू शकतो. शेतकरी बंधूंनो, अशा निर्जीव झालेल्या जमिनीत पिकाला अन्नद्रव्य पुरवण्याची क्षमताच नसल्यामुळं पिकाचं पोषण सुद्धा योग्य होत नाही. आणि त्यामुळे आज आपल्याला दिसतं की आपण जे अन्न खात आहोत त्याची न्यूट्रिशनल व्हॅल्यू सुद्धा दिवसेंदिवस कमी होत आहे. Healthy food requires healthy soil. पौष्टिक अन्न पिकवण्यासाठी सुपीक जमिनीची आवश्यकता असते. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, माझी आपल्याला विनंती आहे की आपली जमीन जर जिवंत असेल, सुपीक असेल, तर नैसर्गिक शेती करून, म्हणजे या जीवाणूंची शेती करून, या जीवाणूंना समजून, इथल्या सजीव सृष्टीला समजून शाश्वत शेती करा. म्हणजे आपल्या जमिनीला सुपीकच राहू द्या. तुम्ही तुमच्या जमिनीची काळजी घेता तर तुमची जमीन तुमच्या पिकाची काळजी आपोआप घेईल. त्यामुळे आपल्या सुपीक जमिनीला कृपया बंजर बनवू नका. परंतु आपल्या आजूबाजूची जमीन सुपीक नसेल, आपण रासायनिक खत वापरल्यामुळे आपली जमीन निर्जीव झालेली असेल, तर त्या जमिनीत जिवंतपणा आणण्यासाठी, त्या जमिनीला परत जिवंत करण्यासाठी, म्हणजे आपल्या जमिनीत नत्र स्थिरीकरण करणारे जीवाणू वाढवण्यासाठी प्रथम तशा प्रकारची पिके घ्या. होऊ शकते उत्पादन कमी येईल आणि मग आपण अशी पिकं घेतोय तर एक दिवस त्या जीवाणूंची संख्या तिथं वाढेल.
आणि आपली जमीन सुपीक बनेल. हे जीवाणूंची संख्या वाढवण्यासाठी एक शाश्वत स्रोत सुद्धा आपल्याजवळ आहे. आपल्याला देशी गाईपासून जे मिळणारं शेण आणि गोमूत्र आहे त्यामधून ही सर्व प्रकारची जीवाणू आपल्याला मिळू शकतात. आपल्याला काय करायचं आहे तर ते खत म्हणून वापर करायचा नाही आहे, ही जीवाणू म्हणून वापर करायचा आहे. त्याचं पालनपोषण करणं महत्त्वाचं आहे. ते काही खत नाही आहे, ते जीवाणू आहे त्यामध्ये. त्यामुळे ते खत उकंड्यावर न टाकता आपल्याला त्याचं जीवामृत, घनजीवामृत बनवायचं आहे. आणि आपण जर शेतामध्ये देता तर आपल्याला दिसेल आपली जमीन हळूहळू परत सुपीक बनत आहे आणि त्या सुपीक बनण्यात आपल्याला उत्पादन पण चांगलं येत आहे. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की कृपया आपली बंजर जमीन झाली असेल तर तिला सुपीक बनवा, जर आपली सुपीक जमीन असेल तिला तिला सुपीकच राहू द्या. आणि या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसल्यास आताच करा, तसंच बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास नक्की लाईक करा, तसंच इतर शेतकऱ्यांना सुद्धा शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद. Thank you so much. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.